नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, उद्या आहे माघ पौर्णिमा. आपल्या सनातन धर्मामध्ये या माघ पौर्णिमेला अतिशय विशेष महत्त्व आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांसाठी याला महत्त्व आहे. नवीन आलेली पिकं, गव्हाच्या लोंब्या, ज्वारीची कणसं या सगळ्याला अतिशय महत्त्व आहे. शेतकरी राजाचा हा मोठा सण असतो. त्याचबरोबर ज्यांच्याकडं विहीर असते, बोर असते, या लोकांसाठी सुद्धा हा महत्त्वाचाच असतो. पण आपण शेतकरी नाही, आपल्याकडं विहीर बोर काही नाही, तर मग हा सण कसा साजरा करावा किंवा माघ पौर्णिमेच्या ऊर्जा आपल्याकडे कशा घ्याव्यात या संदर्भातला उप या संदर्भातले उपाय मी आता तुम्हाला सांगत आहे. तर माघ पौर्णिमा ही अध्यात्म आणि स्वास्थ्य, मनशांती अतिशय शुभ मानली जाते. या गोष्टींसाठी शुभ मानली जाते. पारंपरिक पूजेबरोबर काही खास अद्वितीय उपाय मी तुम्हाला देत आहे, ते तुम्ही नक्की करा. तर विशेष म्हणजे सगळे उपाय हे पाण्याचे केले जातात. तर सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे आपली वॉटर बॉटल. माघ पौर्णिमेच्या दिवशी वॉटर बॉटल फुल भरून त्याला अफर्मेशन देऊन ती चंद्राच्या प्रकाशात दोन तास तरी ठेवा आणि ते मून वॉटर दुसरीकडे भरून ठेवा, दुसऱ्या बाटलीत काढून ठेवा की ते तुम्ही तुमचं आरोग्य ठीक नसेल तेव्हा चमचाभर वापरू शकता, घरामध्ये सगळीकडे शिंपडू शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला एखाद्याला मनापासनं मन त्यांचं स्थिर नाही आहे किंवा मानसिक ताणतणाव येतो त्यावेळी ते पाणी पिऊ शकता. असं मून वॉटर तयार करून सगळ्यांनी ठेवायचं आहे. त्याचबरोबर बा ज्यांच्याकडे बॉटल नसेल त्यांनी सुद्धा पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवायचं आहे. सकाळी त्यातलं पाणी हे सगळ्यांनी मिळून घरातल्यांनी पिऊन टाकायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये सगळीकडे फवारायचं आहे. म्हणजे अगदी तिजोरीमध्ये वगैरे सुद्धा आंब्याचं पान असेल, तुमच्याकडे कोणतंही पान असेल, फुल असेल, त्यांना स- फवारायचं आहे. यामुळं घरातली नकारात्मकता कमी होते, शरीरातली नकारात्मकता ऊर्जा निघून जाते आणि आरोग्य सुधारतं. त्याचबरोबर शेतकरी राजा जो विहिरीजवळ आपण साती आसरा किंवा सात परडी भरतो त्यामध्ये आपल्या नेहमीच्या रुटीननं साती परड्या तर ते भरायचंच आहे, पण त्याबरोबर विहिरीजवळ किंवा बोरजवळ ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः असा एकवीस वेळा ज्या मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाण्यात पाच ते सात वेळा पाच किंवा सात पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. थोडंसं सुगंधी द्रव्य म्हणजे अत्तर अर्पण करायचं आहे पाण्यामध्येच त्या तांब्याच्या लोट्यामध्ये आणि त्यामध्ये फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे सगळं केल्यानंतर आपण ते पाणी त्यांनाच म्हणजे ज्या काही विहिरीपाशी आहात तर विहिरीतच ओतायचं आहे, बोरपाशी आहात तर बोरच्याच आजूबाजूला ओतायचं आहे, या प्रकारे करायचं आहे. हे उपाय केल्यामुळं, हे पाणी त्यांना अर्पण केल्यामुळं मनाला मनशांती लागते. त्याचबरोबर घरामध्ये शुभ शक्ती येते. पाण्यामार्फत घरामध्ये शुभशक्ती, कारण त्याच बोरचं पाणी आपण पित असतो, त्यामुळं पाण्यामार्फत रानामध्ये घरामध्ये सुखशांती येते. त्याचबरोबर जर हे पाणी चंद्राच्या प्रकाशात आणखीन दोन तास ठेवलं आणि त्यातलं दोन चमचे पाणी पिलं आपण तर पोटाचे आजार ज्यांना आहेत त्यांचे आजार कमी होण्यासाठी खूप मोठी मदत होते. त्याचबरोबर काय करू शकता तर चंद्रदर्शन. माघ पौर्णिमेच्या रात्री चंद्राकडे बघून पाच मिनिटं मन शांत ठेवावं, स्वस्थ व आनंदी आयुष्याची प्रार्थना करावी. मी कायम सांगत आली आहे की चंद्राच्या प्रकाशात बसायचं, विशेषतः प्रेग्नंट महिला किंवा ज्यांना सौंदर्य हवं आहे त्यांनी पाच ते दहा मिनिटं चंद्राच्या प्रकाशामध्ये बसायचं, ध्यान लावायचं मस्तपैकी. ओम सोम सोमाय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा शॉवर म्हणजे मून शॉवर घेऊ शकता की चांद चंद्राचा प्रकाश सगळा आपल्या अंगभर येत आहे आणि आपण सुंदर होत आहोत या प्रकारचं, किंवा गर्भस्थ बाळाला भरपूर सारा चंद्राचा प्रकाश मिळत आहे त्यामुळे तो तेजपुंज जन्माला येत आहे, बुद्धिवान जन्माला येत आहे, या प्रकारचं इमॅजिन प्रेग्नन्सी महिला ज्या असतील त्या सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचा कपडा किंवा वस्त्र हे प्रत्येकानं जे घरात घातलं त्या दिवशी, म्हणजे माघ पौर्णिमेच्या कोणतीही पूजा करताना थोडंसं पांढरं वस्त्र असलं तर आणखीन चंद्राचा प्रकाश, चंद्राची कृपा तुमच्या वेळी. त्याचबरोबर यावेळी तुम्ही मोती सुद्धा धारण करू शकता, तर मोती मोती घेऊ शकता. त्याचबरोबर आपण गूळ आणि तांदूळ याचं दान सुद्धा करू शकता. पण हे दान कसं करायचंय, पांढऱ्या कापडामध्ये थोडासा गूळ आणि थोडेसे तांदूळ हे बांधून चंद्राच्या प्रकाशात ठेवायचे. मग खिडकीत ठेवा, बाल्कनी ठेवा, कुठेही ठेवा आणि ते दान दुसऱ्या दिवशी कोणत्याही गरीबाला किंवा पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. जास्त करून सफेद चंदन या सगळ्या गोष्टीला वापरा. चंद्राची पूजा करा, त्याला सुद्धा सफेद चंदन वापरा, म्हणजे जास्तीत जास्त. या सगळ्याच बरोबर माघ पौर्णिमेला महादेवाची पूजा करायला कोणीही विसरू नका, कारण चंद्र त्यांच्या डोक्यावरच असतो, त्यामुळं महादेवाच्या पूजेला सुद्धा तेवढंच जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी उद्याच्या पौर्णिमेला तुम्ही काय करू शकता तर तांब्याचा पेला आपल्या प्रत्येकानं, घरातल्या प्रत्येकानं तांब्याचं छोटं छोटं भांडं, स्टील अजिबात वापरायचं नाही, पितळ वापरलं तरी चालेल, पण चांदी वापरली तरी चालेल, छोटं छोटं भांडं किंवा मग सरळ मा मातीचं वापरलं तरीही चालेल. छोटं छोटं भांडं सगळ्यांनी पौर्णिमेच्या रात्री आपल्या उशापाशी भरून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते आपण प्यायचं आहे. त्यामध्ये आपल्या ज्यांना मानसिक अशांतता येते, ज्यांना सुसाईड करू वाटतो किंवा सारखं रडायला येतं, या ज्या भावना त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात त्या भावना पूर्णपणे कमी होतील. असं तुम्ही माघ पौर्णिमेपासनं पुढं बारा पौर्णिमा करायच्या आहेत की बारा पौर्णिमेला एका मातीच्या भांड्यामध्ये ते पाणी घ्यायचं, उशाशी ठेवायचं आणि पिऊन टाकायचं. मा मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी फार मोठी मदत होते. व्यवसाय धंद्यासाठी जर तुम्हाला तुमचे रजिस्टर, जर तुम्हाला रजिस्टर जर चंद्राच्या प्रकाशामध्ये थोड्या वेळ ठेवता आले तर खूप छान आहे. ज्यांना चंद्राच्या प्रकाशामध्ये रजिस्टर ठेवता येत नाहीत त्यांनी स्वतःचे पेन किंवा काहीतरी पा त्याला सफेद चंदन लावून हे चंद्राच्या प्रकाशात थोड्या वेळ जर आपण ठेवलं आणि व्यवसाय वृद्धीसाठी पंधरा ते वीस मिनिटं मनातल्या मनात प्रार्थना केली आणि पांढरी फुलं त्याला जर वाहिली तर नंतर ते दुकान ऑफिसमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवशी नेऊन ठेवू शकता. तर या छोट्याशा उपायामुळं धंद्यामध्ये वाढ होते. तर हा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. मानसिक शांतीसाठी पौर्णिमेच्या रात्री पाच ते सात मिनिटं चंद्राकडे सतत बघत राहणं हे सुद्धा करू शकता. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा आणि शेवटी ओम शांती ओम शांती ओम शांती स्वतःलाच म्हणून घ्या. एक अनोखं शांतता आपल्या मनाला निर्माण होते. जे मन सदानकदा आपलं पळत असतं किंवा विचार करत असतं, काय करत असतं, ते थोडंसं शांत होतं. म्हणून शांत पूर्ण दीर्घ श्वास घेत घेत चंद्राकडे बघायचं आहे. विद्यार्थी लोक असो, गरोदर स्त्रिया असो, मानसिक ताणतणावाची माणसं असो, व्यवहार तुम्हाला नोकरी हवी असो, काही असो, सगळ्यासाठी हा रामबाण उपाय आहे की चंद्राच्या प्रकाशात बसा, त्याला फील करा चंद्राला पूर्णपणे, आपल्या इच्छा बोला आणि शेवट ओम शांती ओम शांती अकरा वेळा म्हणा. म्हणजे सर्व काही आपल्या अंगावर असणाऱ्या वाईट गोष्टी शांत होतील. घरातील वातावरण समा सकारात्मक वा ठेवण्यासाठी घराच्या प्रमुख दारावर म्हणजे थोडे थोडे तांदूळ ठेवा की उंबऱ्याच्या बाहेर आपल्या थोडे थोडे तांदूळ ठेवा, दुसऱ्या दिवशी ते पक्ष्यांना तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी खीर करून सुद्धा एकत्र सगळेजण खाऊ शकता. घरामध्ये गोडी निर्माण होते. सासू सुना असं जर आपल्याला एकत्र पटत नसेल, भाऊ भाऊ एकत्र पटत नसेल, असं काही असेल तर त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर तांदूळ ठेवायचे, साखर ठेवायची आणि त्याची खीर दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी घरामध्ये करून एकत्र बसून खायची. कधी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी खा, सकाळी खा, काहीही चालतं. तर अशी जर तुमच्याकडे तांदूळ खात नसतील तर रवा ठेवा, रवा खात नसतील तर शेवई ठेवा, काय ज्याची खीर तुम्हाला आवडत असेल ती गोष्ट आणि साखर ही त्यामध्ये ठेवायची आणि पूर्ण फॅमिलीने बसून एकत्र खायची. पती पत्नी असेल तरी सुद्धा एकमेकांना एक एक चमचा जर खीर तुम्ही खायला घातली, जर तुमच्यातलं प्रेम कमी झालं असेल तर ते वाढण्यासाठी मदत होते. तर अशी ही माघी पौर्णिमा म्हणजे साती असरांची पौर्णिमा शेतकरी राजा करतो, तर आपण बाकी जण या पौर्णिमेला हे सर्व उपाय करून आपलं आरोग्य, व्यवसाय, आपली नोकरी, आपला पैसा, आपल्या सगळ्या गोष्टी प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणजे चंद्र आणि सूर्य हे दोनच तारे असे आहेत की ते आपल्याला दिसणारे आहेत. नऊ ग्रहामध्ये ते दोनच ग्रह असे आहेत ते आपल्याला दिसणारे आहेत आणि ते विशेष कृपा देतात. आणि यावर्षी सूर्याचं साल असल्यामुळं चंद्राची जेवढी आपण पूजा करू तेवढी शीतलता आपल्या जीवनामध्ये येईल आणि जो जी काही हाय आहे सूर्याची ती आपल्याला कमी होईल. म्हणजे नुसती सूर्याची धरू नका, दुःखांची धरा.
ती हाय आपल्याला कमी होईल. त्याचप्रकारे शेत शेतीमध्ये जर कोणाला माहीत नसेल तर तेही सांगते की आपण सात आसराची परडी भरतो, म्हणजे एक मोठी परडी आणली जाते, त्याच्यामध्ये आपण सात पुरणाच्या पोळ्या करतो, तर सात पुरणाच्या पोळ्या करायच्या असतात, सात चपात्या करायच्या असतात, त्याच्यानंतर सात आवळे करायचे असतात, सात कानावले करायचे असतात, सात दिवे करायचे असतात. हे सगळं बरोबर त्याच्या लवंगा, वेलदोडे, सगळं आपलं ओटीचं साहित्य सात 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 पीस त्याच्यावर संपूर्ण आपला म्हणजे भाताच्या मूद मूद घालून त्याच्यावर मध्ये दिवा लावायचा, तुपाचा कणकेचा केलेला, तो उकडून घ्यायचा दिवा किंवा कोणी तळून घेतं, ते दिवे त्याच्यावर सात ठेवायचे. आणि आपल्या घरात केलेला संपूर्ण स्वयंपाक त्या दिवशीला आमच्या इकडं अखंड कुरडईला फार महत्त्व असतं. म्हणजे नवीन जे जे आपण करत असतो, म्हणजे आता नवीन कुरडया सगळ्यांच्या झालेल्या असतात, त्याचबरोबर जोंधळ्याचं कणीस किंवा ऊसाचं हे तुकडा एखादा किंवा गव्हाची लोंबी, या काही गोष्टी ज्या असतात नवीन आलेल्या असतात त्या त्या पूजेमध्ये ठेवल्या जातात. ती देवापाशी पण पूजा केली जाते आणि बोरपाशी पण पूजा केली जाते. काही घरांमध्ये देवाची परडी वेगळी भरली जाते, विहिरीची वेगळी भरली जाते, बोरची वेगळी भरली जाते, असं केलं जातं. हे सगळं आपण संध्याकाळ झाल्यावर, रात्र झाल्यावर सातच्या पुढं बोर असू दे, विहीर असू दे, काही असू दे, त्याच्या पाशी ठेवायचं असतं. त्याची पुन्हा एकदा व्यवस्थित पूजा करायची, घंटा वाजवायची की जागं करायचं, बोर असेल तर प्रार्थना करायची, हे गंगा माता जशी तू माझ्या दारामध्ये आहेस तशीच माझ्या सात पिढ्या भरपूर सारं पाणी माझ्या बोरला राहू दे. तेच विहिरीला सुद्धा म्हणायचं आहे. विहिरीमध्ये ते सगळं सोडून द्यायचं आहे. जी परडी असते ती विहिरीत सोडून द्यायची आहे, बोरवाल्यांनी ती परडी नदीला सोडून द्यायची आहे, या प्रकारचं असतं. तर याच्यातलं आता प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी प्रथा आहे. आता आमच्या इकडे ही प्रथा आहे की ह्यातलं कुठलंही काही घरात खायचं नाही, म्हणजे दिवे असू दे, कानवले असू दे, तेवढे सात सात करायचे, ते घरात कोणी खायचे नाही, ते साती आसरांनाच फक्त द्यायचे असतात. त्यातनंही जर कुणाच्या घरी खायची पद्धत असेल तरी एक माहिती म्हणून मी तुम्हाला सांगते की साती आसरांची बाधा पुढे जाऊन आपल्या मुलींना होते, म्हणून कमीत कमी घरातल्या बिनलग्नाच्या मुलींना किंवा ज्यांना अजून मुलं व्हायचेत या स्त्रियांनी तरी त्या साती आसराला जो आपण बनवलेला स्वयंपाक असतो तो खाऊ नका. त्याचे सात सात वेगळं वेगळं करतच परडी भरायची आणि मग घरातल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची, हे एकदम योग्य असतं. तर चला, हा माघ पौर्णिमेचा साती आसरांचा किंवा माघ पौर्णिमेच्या या विशेष उपाय तुम्हाला कसे वाटले हे छान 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 कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.